रामकृष्ण फ्रेंड्स, तर आज आम्ही निघालोय रायगडला आणि ट्रॅक्स केली आहे, ट्रॅक्स निघालोय. आणि बघा असा बेड केला आहे आणि अशा बेडवरती आम्ही असं बसून मस्तपैकी जाणार आहे. सगळे जेंट्स लोक पुढे आहेत आणि आम्ही लेडीज, अजून दोघी जणी, आराध्या, आराध्याची मम्मी ते सातारमध्ये.
आराध्या आणि आराध्याच्या मम्मीला आम्ही सातारमधून पिक करणार होतो. ह्यांचे दोन मित्र, त्यांच्या फॅमिलीज आणि आम्ही तिघं असे आम्ही ट्रिप प्लॅन केली होती रायगडला जायला. पण परत असं ठरलं की आधी रायगडला जाण्याआधी अलीकडेच असलेल्या आधी दापोली बीच आणि त्याच्यानंतर मग रायगड.
क्रूझरची मागची सीट काढून असा बेड केला होता, त्यामुळे मुलांना कम्फर्टेबली झोपता पण यावे त्यासाठी. तर गाईज, आम्ही 3 फॅमिलीज होतो, 3 कपल्स आणि श्रेयस, ओवी, आराध्या आणि राजवीर. टोटल 10 जण आणि ड्रायव्हर असे 11 जण. आणि आम्ही क्रूझर केली होती कारण ती दोन्ही पण कम्फर्टेबल पण आणि बजेट फ्रेंडली पण होती. त्यामुळे आम्ही सातारमधून आराध्या आणि आराध्याच्या मम्मीला पिक केलं आणि सातारा पास करून आता आम्ही महाबळेश्वरच्या दिशेने निघालो आहे. आता बघा घाट सेक्शन लागलं आहे आणि हा सुंदर व्ह्यू. आम्ही पोलादपूरच्या थोडं पुढं आलेलो आणि 8 वाजले होते, त्यामुळे वेळ पण खूप झालेला. त्यामुळे आम्ही जेवणासाठी हॉटेल माजलेकर्समध्ये थांबलो होतो. हॉटेल छोटंसंच होतं पण छान होतं फॅमिलीसाठी.
रामकृष्ण फ्रेंड्स, तर आता झाली आहे रात्र आणि आम्ही आलो आहे आता दापोलीकडे जायचं आहे आम्हाला, पण निम्म्या रस्त्यात आलो आहे. आता आम्ही नक्की एक्झॅक्ट कुठं आहे ते माहीत नाही आहे. तर आता जेवणासाठी थांबलो आहे आम्ही आणि माझ्याबरोबर आहे
दोघीजणी, आणि आराध्या, ओवी आणि राजवीर आणि श्रेयस.
स्टार्टरमध्ये व्हेज मंचुरियन घेतलेलं आणि त्यानंतर आणि मेन कोर्समध्ये जेंट्सनी नॉनव्हेज घेतलेलं आणि आम्ही काजू पनीर मसाला आणि अख्खा मसूर घेतलेला. आणि छोटंसंच होतं पण हॉटेल छान होतं.
रामकृष्ण हरी फ्रेंड्स, आणि काय झालं, जेवण वगैरे झालं आणि त्याच्या पुढं आम्हाला आहे ना व्हिडिओ शूट नाही करता आला, कारण आहे ना सगळ्यांच्या बॅटरीज आहेत ना मोबाईलच्या, त्या डेड झाल्या होत्या. आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे आवरलं आणि आम्ही गेलो आणि रूम्स शोधत होतो राहण्यासाठी. तर आम्हाला आहे ना रूम्सच कुठं अवेलेबलच नव्हत्या. खूप ठिकाणी शोधल्या पण भेटल्याच नाहीत. मग शेवटी काय केलं आम्ही, पोलादपूरवरून परत चिपळूणला गेलो. चिपळूणला ह्यांचे एक फ्रेंड होते, त्यांच्याजवळ मग त्यांनी रूम अवेलेबल करून दिल्या आणि मग तिथं राहिलो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही दापोलीसाठी निघालो. त्यामुळं गाईज काळजी घ्या की आधीच रूम बुक करा कुठल्या पण ठिकाणी तुम्हाला ज्या वेळेस जायचं असेल ना तर त्या ठिकाणी. तर ते सगळं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तोपर्यंत रामकृष्ण हरी.